शिवछत्रपतींवर निष्ठा, शिवछत्रपतींचा सेवक तेजोमय रुद्र महाराष्ट्र.
प्रेक्षकांनो, आमच्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. यावेळी आपल्यासोबत आहे वरोरा भद्रावती जे हाय प्रोफाईल सीट आहे त्यात एक चर्चित चेहरा काँग्रेसचे संभावित उमेदवार अनिल धानोरकर सर. सर, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
सर, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ, आता वरोरा विधानसभा क्षेत्र म्हटलं तर एक चुरशीची लढत आहे. इथे कशा प्रकारचे आपले मोर्चे बांधणी आहे, काय आपले समीकरण आहे, काय पुढचे व्यूहरचना असणार त्या संदर्भात आपण सांगा चॅनलला.
दोन हजार आठ पासून मी राजकारणामध्ये आहे. सतत दोन हजार आठ ते दोन हजार तेवीस ऑक्टोबर पर्यंत मी भद्रावती नगरपालिकेचा नगराध्यक्ष आहे. दोन हजार नऊ नऊ ला खासदार दिवंगत बाळूभाऊ धानोरकर हे विधानसभेचे तिकीट लढले. आम्ही दोघेही भाऊ एकत्र याच घरी राहायचं. त्यानंतर ते अडीच हजार मतांनी पडले. त्यानंतर ते वरोऱ्याला दोन हजार अकरा मध्ये राहण्याकरता गेले आणि त्यानंतर मी दोन हजार तेरा मध्ये स्पष्ट बहुमताने पुन्हा न भद्रावती नगरपालिकेचा नगराध्यक्ष म्हणून निवडून आलो आणि दोन हजार चौदा मध्ये वरोऱ्यामधून वरोरा भद्रावती मतदारसंघातून माझे भाऊ बाळूभाऊ धानोरकर हे आमदार म्हणून निवडून आले. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा ते खासदार म्हणून निवडून आले आणि मी सुद्धा दोन हजार अठरा मध्ये पुन्हा नगराध्यक्ष स्पष्ट बहुमताने निवडून आलो. त्यामुळे या मतदारसंघ दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा झालेल्या आमदारकीच्या निवडणुकीमध्ये आत्ताच्या खासदार प्रतिभाताई धानोरकर या सुद्धा निवडून आलेल्या आहे. तर निवडणुकीचा आमचा बराच अनुभव आहे. आम्ही आमच्या घरच्या जवळपास अकरा आमच्या स्वतःच्या निवडणुका लढलेल्या आहेत आणि या वरोरा विधानसभा क्षेत्रामध्ये आमचे संपूर्ण कार्यकर्ते आणि जनता आमच्याशी जोडलेली आहे.
अनिल भाऊ, आपण राजकीय क्षेत्रात आपल्याला दांडगा अनुभव आहे. यापूर्वी बरेचसे आपले विकास कार्य पण सुरू आहे, आणखीन आपलं सतत जनसंपर्क पण सुरू आहे. तर मला सांगा भाऊ, मतलब कशा प्रकारची स्थिती इथे निर्माण होऊ शकतं आणि कशा प्रकारचे इथे समीकरण बनू शकतं आणि ते तुमच्या उमेदवारी इथून लाभ होऊ शकतं किंवा आपण एक प्रबल उमेदवार आहात काँग्रेस पक्षाचे या या क्षेत्रातून, तर काय आपले असेल समीकरण त्याबद्दल सांगा.
मी सोबतच नगराध्यक्ष तर होतोच, सोबत मी दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणीस शिवसेनेचा जिल्हा प्रमुख सुद्धा होतो. त्या नात्याने संपूर्ण जिल्ह्यामध्ये माझे दौरे व्हायचे आणि या वरोरा भद्रावती विधानसभा क्षेत्रामध्ये मी केलेलं कार्य, लोकांचा एकच उद्देश असते की लोकांना मला निवडून दिल्यानंतर मी लोकांसाठी कार्य करेल, परंतु मी स्वतः असं कार्य करून या भद्रावती शहरामध्ये दाखवलेलं आहे की भद्रावती शहर हे चार ग्रामपंचायत मिळून एक नगरपालिका झाली होती, एक ग्रामीण भाग होता, परंतु मी माझ्या कार्यकाळामध्ये या ग्रामीण भागाला एक शहर बनवलं. मला राष्ट्रीय स्तरावर, राज्य स्तरावरती पुरस्कार मिळाले. त्यामुळे या क्षेत्रातील संपूर्ण नागरिक आमच्या परिवाराशी जोडलेले आहेत. याचा फायदा नेहमी आम्हाला निवडणुकीमध्ये होतात आणि मी केलेल्या कार्यामुळेच मी यावेळेस विधानसभा लढायचं ठरवलं आहे. त्या दृष्टीने सर्व कार्यकर्ते सुद्धा माझ्यासोबत आहेत.
भाऊ, तसं बघितलं तर काँग्रेस पक्षामध्ये बरीचशी भावगर्दी आहे म्हटलं, सर्वांना असं वाटतं का आपल्याला उमेदवारी मिळाली पाहिजे. आपण भाऊ धानोरकरचा आपण आपल्याला एक वारसा मिळालेला आहे, तर मला सांगा तर पुढचे तुमचे कशा प्रकारचे नियोजन राहणार, आणखी काय मुख्य इथे समस्या आहे आपल्या वरोरा भद्रावती विधानसभा क्षेत्रांतर्गत, ते तुम्ही त्याला हे करणार, सॉल्व्ह करणार, त्याबद्दल सांगा.
या ठिकाणी बेरोजगारी खूप मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण देशामध्येच आहे. या ठिकाणी शरद पवार साहेब मुख्यमंत्री असताना इथे एक निप्पॉन डेंड्रोचा प्रकल्प आलेला होता. जवळपास त्याला बरेच वर्ष झाले, परंतु सरकारने जागा घेऊन अजूनही त्या ठिकाणी उद्योगधंदे आलेले नाही. त्या ठिकाणी उद्योगधंदे आणणे, या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कापूस असो, सोयाबीनचं उत्पादन होतात. इथे कुठेतरी एक कापसाकरता एक टेक्स्टाईल मिल या भागामध्ये तयार व्हावं, मोठ्या प्रमाणामध्ये इकडे बेरोजगारांना रोजगार मिळावे या दृष्टीने आमचे प्रयत्न राहणार आहे. आणि त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न सुद्धा मागे दिवंगत खासदार बाळूभाऊ, मी स्वतः आणि आताच्या खासदार मॅडम सुद्धा शरद पवार साहेबांची भेट सुद्धा या बाबतीमध्ये घेतली होती की इकडे काही उद्योगधंदे आले पाहिजे. त्या दृष्टीने पवार साहेब स्वतः अडाणी साहेबांशी बोलले सुद्धा होते आणि माझ्याकडनं सर्व पेपरची मागणी सुद्धा झाली होती. तर असे जे काही शेतकऱ्यांच्या दृष्टीने असो, बेरोजगाराच्या दृष्टीने असो, कार्य करायचं आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण हे बघितलं की भारतीय जनता पार्टीचे महायुती महायुतीचे सरकार आहे त्यात दारुण प्रभाव झालेला होता या क्षेत्रामध्ये. तर मला सांगा, आता हे जे महाविकास आघाडी, विशेषतः जे काँग्रेस जे आहे ऍक्शन अँड ऍक्टिव्ह मोडमध्ये आहे, त्याचा लाभ किती होऊ शकतो पार्टीला आणि इथले सक्षम उमेदवाराला, त्याबद्दल सांगा.
हे नक्कीच लाभ होतील, कारण लोकसभेला थोडी जे केंद्र सरकार विरोधी लाट होती, त्यानंतर स्वर्गीय बाळूभाऊ धानोरकर यांचं निधन झालेलं होतं, ते सुद्धा एक सहानुभूतीची लाट होती. त्यानंतर या क्षेत्रात जे उमेदवार भाजपाकडून उभे होते त्यांनी जे केलेलं वक्तव्य ते सुद्धा त्यांना भोवलेलं आहे. आणि त्यानंतर या लोकसभा क्षेत्रामध्ये आम्ही धनोजे कुणबी आहोत. कुणबी समाज हा जवळपास सहा ते सात लाख कुणबी समाज या लोकसभा क्षेत्रामध्ये आहे, त्यांचा सुद्धा लाभ आम्हाला झालेला आहे आणि इतर सुद्धा समाज भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या मागे होते, त्यांचा सुद्धा फायदा झालेला आहे.
या निवडणुकीच्या तोंडावर जी महायुती सरकारची जी योजना आहे, माझी लाडकी बहीण योजना, भरघोस प्रतिसाद मिळतोय जनता तर्फे, परंतु काही त्रुटी अशी आहे की लोकांचे फॉर्म भरले जात नाही, खात्यात पैसे येत नाही, बरीचशी त्रुटी आहे, त्यावर आपण काय बोलणार?
जरूर लाडकी बहिणीचा सरकारला फायदा तर होईलच, परंतु आता किती फायदा होईल हे तर येणारी वेळच सांगेल, कारण निवडणुकीच्या जवळ ही सरकारने योजना चालू केलेली आहे, त्यामुळे नागरिकांमध्ये सुद्धा संभ्रम आहे की ही योजना किती काळ चालेल. त्यामुळे निवडणुकीनंतरच हे कळेल की लाडक्या बहिणीचा सरकारला किती फायदा होईल.
या मतदारसंघात राजकीय वातावरण तापत आहे, अशात राजकीय तेढ निर्माण होण्याची शक्यता पण पुष्कळ सुरू आहे आणि अशात राजकीय समीकरणामध्ये आपल्याला किती फायदा होऊ शकतो त्याबद्दल सांगा. जातीय समीकरणामध्ये
नक्कीच आता भरपूर सर्व समाजाचे जवळपास उमेदवार या मतदारसंघामध्ये उमेदवारी मागत आहे, परंतु बाहेरचे सुद्धा उमेदवार भरपूर आहे आणि त्यातल्या त्यात जेवढे उमेदवार उभे राहत आहे त्यामध्ये कसं की मी राजकीय जीवनामध्ये बरेच वर्षापासून असून मी केलेलं माझ्या कामावरती मी उमेदवारी मागत आहे. कमी असायचे, परंतु जेव्हा भद्रावती तालुका आणि भद्रावती शहर लागलं की आम्हाला भरघोस मतं असायचे, त्यामुळे मी केलेल्या कामाचा आम्हाला नेहमी झालेल्या निवडणुकांमध्ये फायदा झालेला आहे. त्यामुळे आता जरी तुम्ही कुठे जरी विचारणा केली तरी तुम्हाला सांगेल की आम्हाला अनिलभाऊ धानोरकरच उमेदवार असावा अशा प्रकारची, कारण या शहरामध्ये जेवढे उमेदवार उभे राहणारे आहे परंतु या तालुक्यातून उभा राहणारा मी एकमेव उमेदवार आहे, त्यामुळे भरघोस नागरिकांचा सपोर्ट माझ्या मागे आहे.
प्रेक्षकांना हे होते युवा तडफदार काँग्रेसचे नेते अनिलभाऊ धानोरकर. आपण आमच्या चॅनल सोबत बोललो आणि आपला वेळ दिलं आणि आपण सर्वांगीण विकास करिता आपला एक ध्येय राहणार आहे आणि आपण आपला वेळ आमच्या चॅनलला दिला सर त्याबद्दल आपला धन्यवाद. Thank you.
आपले कोणत्या टीव्हीला कोणते चॅनल आहे?